पण माणूस पहिले कॉपीच करू शकत नाही. जर हिंमत असेल ना, वैसारखी साडी घालून दाखवा. मला सोडून चालले उद्या, तर हे शर्ट घालूनच मी यादी यादी नाही. जाऊ दे, जाती नाही येई दिवस. आपण गणेशजी अशा काही चुका करेल आहेत, त्याच्याच्यानं आपल्याला हे सहन करावं लागणार आहे, बरोबर ना? तुमच्याच्यानं ज्या चुका झालेल्या आहेत तिच्यामुळे. तुम्हाला आता चांगलं राहून, चांगलं कामं करून.
काय करू म्हणलो मी? चांगलं नाही म्हणलो का?
चांगलं राहून आले मला माहीत आहे, पण लोकांना असं वाटतं ना की तुमच्यावर विश्वास नाही आहे ना लोकांचा अजूनही, की तुम्ही मारसांमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही तसे ड्रिंक करसान. आपल्याला लोकांच्या चुका दुरुस्त करून दाखवायच्या आहेत आणि चांगलं राहून संसार करून दाखवायचा. आता जे लोक आपल्याला सध्या शिव्या देत आहे, याच्या त्याच्यावरून टोमणे मारत आहे, बोलत आहे, तुम्हाला काय वाटतं मला लय आनंद होऊन आला का ते बोलणे ऐकून? मला वाटत नाही काय की माझ्या नवऱ्याला जर कोणी असं बोलून आलं तर मी त्याला बोलावं. एक मिनटं, माझा भावाचा कॉल आलेला आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर चला आजच्या ब्लॉगला सुरू करूया. सुरुवातीला बघितलं की काय काय आजच्या ब्लॉगमध्ये आहे, तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. इथं आपल्या मनीषा मॅडम राहिलेल्या रील्स पूर्ण करत आहे आणि रिटेक एवढ्या घेतात ना की दिवसातून त्यांचे एक ते दोनच रील्स होतात आणि मग मलाच रागवतात.
मी पाटलाचा बैलगाडा केला होता, गणेशजीचं शर्ट घातलं. गणेशजी, बघा, मी तुमचं शर्ट घातलं.
राहू दे, लोक म्हणते मला कपडे नाही, राहू दे बाबा, काही दाखवू नको.
गणेशजीचं शर्ट आहे बघा, फाटेल आहे बा.
गाडीवर जाय.
फाटेल शर्ट घालते माझ्या नवरा बा, पण मला शर्ट नाही घेऊन मायाले गुन्ह्या गोविंदाचा आहे म्हणते. मी कामाले जाईन म्हणते, कामाले गेल्यावरच मी कपडे घेईन म्हणते. तरी बिचाऱ्याला किती लोक बोलतात माझ्या नवऱ्याले, ऐदी आहे, बायकोच्या जीवावर खाते. आणि शिव्या पण लय वाईट वाईट खाऊन आला माझ्या नवरा. खरंच माझ्यासाठी सांगू नाही शकत मी त्या शिव्या. आणि शिव्याही असे लोक देत आहेत, जवळचे लोक देत आहेत. ते आपण म्हणतो ना की स्त्रीचं मन कसं असते, अळकित्यात कशी सुपारी असते, हा सुपारी असते तसं आहे. कोणत्याच साईडनं मी बोलू शकत नाही. रडू नका, जाऊ दे, जाती नाही येई दिवस. आपण गणेशजी अशा काही चुका करेल आहेत, त्याच्याच्यानं आपल्याला हे सहन करावं लागणार आहे, बरोबर ना? तुमच्याच्यानं ज्या चुका झालेल्या आहेत तिच्यामुळे. तुम्हाला आता चांगलं राहून, चांगलं कामं करून.
काय करू?
म्हणलं मी चांगलं राहिलो.
चांगलं राहून आले मला माहीत आहे, पण लोकांना असं वाटतं ना की तुमच्यावर विश्वास नाही आहे ना लोकांचा अजूनही, की तुम्ही मारसांमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही तसे ड्रिंक करसान. आपल्याला लोकांच्या चुका दुरुस्त करून दाखवायच्या आहेत आणि चांगलं राहून संसार करून दाखवायचा. आता जे लोक आपल्याला सध्या शिव्या देत आहे, याच्या त्याच्यावरून टोमणे मारत आहे, बोलत आहे, तुम्हाला काय वाटतं मला लय आनंद होऊन आला का ते बोलणे ऐकून? मला वाटत नाही काय की माझ्या नवऱ्याला जर कोणी असं बोलून आलं तर मी त्याला बोलाव. एक मिनटं, माझा भावाचा कॉल आलेला आहे.
उठणं बदललं कपडे बिपडे ते. ऐ थांबले ते माझे कपडे काय घातले?
आवडले म्हणे म्हणून घातले.
अहो, ते गाडीवर घालायचे कपडे होय ना, फाटके फुटके कपडे घालून राहिली काय?
गणेशजी, हे पा, बाईमध्ये एक गणेशजी तुम्हाला एक सांगू काय, बाईची जात अशी आहे की माणसाला कॉपी करू शकते. कसं? माणसासारखे केस कापू शकते, बरोबर? माणसासारखी गाडी चालवू शकते, माणसाचे कपडे सुद्धा घालू शकते, पण माणूस पहिले कॉपीच करू शकत नाही. जर हिंमत असेल ना, बाईसारखी साडी घालून दाखवा. गौतमी पाटील आलती ना आपल्या घरी, माहिती नाही काय?
नाही बा.
मग गौतमी पाटील आली होती, गौतमी पाटील सोबत मी फोटोशूट केला, त्याच्यानंतर चांगल्या रील्स काढल्या, गेली बिचारी. आता आता तुम्ही मला सोडून चालले उद्या, तर हे शर्ट घालूनच मी यादे यादे हम कहा तुम कहा ते आर्मीवाले सारखं असं शर्ट घेऊन घेऊन नाचत जाईल ना मग. काढलं घ्या तुमचं शर्ट, फाटेल आणि फुटेल शर्ट, आणि त्याही शर्टाची नवई तुम्हाला.
ते गाडीवरचं शर्ट आहे ना मग पागल.
फाटेलच तर आहे बापा.
अहो, ते गाडीवर घालायचं शर्ट होय ना.
नाही बा, फाटेलच तर शर्ट आहे आणि काय त्या माणसाला त्या शर्टाचे काय चालले ते आता उद्या, आता येणार नाही ते.
उद्यापासून काय तुम्ही चालले काय?
नंतर आम्ही थकून आलो होतो, स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केले आणि इथं थोड्या वेळ आम्ही लाईव्ह वगैरे घेतली आणि मनीषा इथं रील्स वगैरे बघत होती आणि मेकअप तिने तिचा चेहऱ्याचा धुवूनच नव्हता टाकला. आणि कसं आहे, हे जे बोलणं वगैरे आहे काही लोकांना चांगलं वाटत आहे, काही लोकांना वाईट वाटत आहे, त्याच्यामुळे गणेशजीचा मूड आहे थोडासा ऑफ. परंतु
काय करू बाबा, जायला लागते. पहिलेच लोक म्हणते हरलंय आहे, लय केसेस आहे, हे आहे, ते आहे, मग जायला लागेल.
काय आहे तुमचं उद्या कोर्टात?
तारीख
किती केसेस आहेत हो तुमच्यावर अशा इमानदारीनं?
29 होत्या, 14 राहिल्या आता.
अरे बापरे, तुम्हाला गणेशजी काही वाटते काय सांगताना?
अरे ते जवानी झालेले आहे, काम आहे ते सांग.
मग याच्यात म्हणते की मित्र चांगले पाहिजे, मित्र मित्र तर झाले असतील ना, हा चल आपण त्याला वाचवायला जाऊ, चल आपण याच्यासाठी हे करू, आपण त्याच्यासाठी ते करू.
तसं काही नसते.
मग
लोक आपल्यासाठी धावून येते, आपल्या लोकांसाठी जाच लागत असते.
पण तुमची खानदान तर लय चांगली आहे असं मी ऐकलेलं आहे, लोकही म्हणतात.
हा मग खानदान आहे, पण
तुमचा भाऊ चांगला आहे, सगळे चांगले आहे, मग तुम्ही कसे काय असे निघाले?
मित्रासाठी केलेलं आपण ते, दोस्ताना.
म्हणून म्हणतात दोस्ताना चांगला पाहिजे.
मग दोस्ताना चांगलाच आहे आपला, आपल्यासाठी बी लोक धावून येते.
बरं.
अर्ध्या रात्री उठून येते.
लवकर येसान ना वापस की जा मारसान मागच्यासारखी चाट गेले तर येसानच नाही बाबा.
विचार करू.
आ?
विचार करू.
लवकर ये जा बा वापस. मले आता कपल व्हिडिओ बनवायचे आहेत, प्रमोशन येऊन आले मले आता. तुमचा नवरा वापस आला म्हणते, तर कपल व्हिडिओ प्रोडक्ट पाठवतो म्हणते बा. कसं मग दुकानदारी चालते तुमच्यामुळे.
काय करतो बा, लोक म्हणते बायला आहे, हे आहे, ते आहे.
बायल्या म्हटल्यानं बायला झाले का तुम्ही? हे बा, मागं तर कोणी फटाके फोडते, जे तोंडावर बोलतात ना तेले उत्तर द्यायचं, बरोबर ना?
तोंडावर कोण बोलतो?
आपलं नाव घेऊन जोपर्यंत कोणी बोलत नाही, गणेश धार्डीकर, जोपर्यंत तुमचं कोणी नाव घेत नाही ना, तोपर्यंत आपण अंगावर घ्यायचं नाही. आणि लोकांचं कसं झालेलं आहे आता, फाटते तर खरी, नाव तर काही घेत नाही, याच्या त्याच्यावरून बोलते. मग आपण त्या अशा लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, ठीक आहे? उद्या लवकर जा आणि लवकर घरी परत या. हां.
2 दिवस तारीख आहे ना मग.
बरं बरं, ठीक आहे. चला मग, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर गणेशजी जाणार आहे उद्या आम्हाला सोडून गावी. तर अशा पद्धतीने आमचं सर्व काही आटोपलेलं होतं आणि आता मी झोपणार होती. आता मी फेस क्लीन केलेला आहे आणि मी रात्रीचं नाईट क्रीम लावत असते, तर नाईट क्रीम लावलेला आहे मी. आणि गणेशजी तर उद्या जाणार आहे, कारण त्यांची कोर्टातली तारीख आहे, तर ते जाणार आहे कारंजाला. आणि आमचं जे खरं आहे ते आम्ही खरं सांगत असतो, परंतु काही लोक वरचढ करून सांगतात, परंतु आमचं जे खरं आहे तेच आम्ही सांगत असतो आणि तेच आम्ही मांडणार आहे, बरोबर? तर आता रात्र झालेली आहे, नाईट क्रीम मी चेहऱ्याला लावलेली आहे. हे इन्स्टाकडून मला रिसीव झालेली होती, पण परंतु माहीत आहे का, आपल्या चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन, त्याच्यानंतर डार्क सर्कल्स आणि समजा असा चेहरा एकदम क्लीन आणि स्वच्छ होतो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला चेहरा लावायची गरज नाही आणि साबणसुद्धा यूज करायची गरज नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय सर्व.